बीडमध्ये सगळंच इम्बॅलन्स करून ठेवलं आहे. इतका इम्बॅलन्स आहे, इतका इम्बॅलन्स आहे की आम्ही स-, कायम स्वरूपी ओरडतो की बिंदू नामावली प्रमाणे पहिले कर्मचारी आणा. इथं दोन टक्के कर्मचाऱ्याच्या जागेवर डायरेक्ट सातशे टक्के कर्मचारी झाल्यावर कसं काय व्हायचं? कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी मागणी केली? जे आकाचे लाभार्थी असतील त्यांनी बदलीची मागणी केली असेल, बाकीचे नाही मागणी करायची. आणि ते आकाचे लाभार्थी गेलेच पाहिजेत आमच्या जिल्ह्यात. ज्यांना कोणाला राहायचं नाही त्यांनी अजिबात आमच्या जिल्ह्यात राहू नये, लवकरात लवकर बाहेर जावं. सगळ्यांनी लुटारू सारखा वापरला तुम्ही जिल्हा. आमचा जिल्हा काय दुभती गाय आहे का? तीन तीन टाइम पिळायला, कवा पिळायची? पिळायचं बंद झालं की लगेच जिल्ह्याच्या बाहेर जायचं का? आता तुमची वाळू बंद झाली, राख बंद झाली, अ, तुम्हाला इकडून तिकडून येणारी येडाप झडप बंद झाली. ह्या कंपन्या आल्या, त्या कंपन्यांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा उकळला काही पोलिसांनी, आणि त्याच्यामुळं तर हे. आणि आता सुद्धा खून झाल्याच्या नंतर, एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा वाल्मिकच्या कनेक्टमध्ये पोलीस होते. असे पोलीस आमच्या जिल्ह्यात नको आहेत, त्यांनी लवकरात लवकर जावं, जिल्हा सोडावा. टक्के मूळच खंडणी आहे. आणि आता राहिलं काय त्याच्यात चर्चा करायची? खंडणी, एकशे एक, ॲट्रॉसिटी आणि मोका हे सगळं आता एक आहे. त्याच्यामुळं काही चिंता करण्याचं कारण नाही. आका अंदर गेलेले आहेत आता बाकीच्या लोकांनी सुद्धा. आणि माझं म्हणणं आहे याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट सुद्धा होईल. अजून काही लोकांच्या वरती देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगकर आणि तमाम महाराष्ट्रातल्या, बीड जिल्ह्यातल्याच नाही, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे ह्यात आणखी मदत करणारे सुद्धा ह्याच्यात जेलमध्ये गेले पाहिजे. नका का ह्याच्यात लागाना, पण त्यांना वेगळा मोका लागला पाहिजे. मोकळा वेगळा मोका लागून हे आत गेले पाहिजे. भविष्यात कुणीही चुकीच्या लोकांना मदती करता कामा नये, अशा पद्धतीसाठी.